Hey you all, welcome and welcome back to our channel Mauli Self Improvement. हसताय ना? हसायलाच पाहिजे, कारण आज आपण बघणार आहोत अगदी सुरुवातीपासून इंग्रजी बोलायला. जर तुम्ही पार्ट 1 आणि पार्ट 2 बघितला नसेल तर नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. इंग्रजी शिकताना एक महत्त्वाची गोष्ट आहे, वस्तू किंवा व्यक्ती दाखवून बोलता यायला हवे. आज आपण शिकणार आहोत this, that, these, those हे शब्द, ज्यांना इंग्रजीमध्ये डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्स असे म्हणतात. चला तर मग वेळ वाया न घालवता शिकूया एकदम सोप्या भाषेत. पहिला वर्ड आहे these. These म्हणजे हे, हा, ही. दीजचा वापर जेव्हा वस्तू जवळ असते आणि एकवचनी असते तेव्हा दीजचा वापर होतो. For example, this is my pen. हा पेन माझा आहे. This is an apple. हे एक सफरचंद आहे. This boy is my friend. हा मुलगा माझा मित्र आहे. लक्षात ठेवा, वस्तू किंवा व्यक्ती जवळ असली आणि एकवचनी असली म्हणजे सिंग्युलर असली तर दीजचा वापर होतो. Next word is that. That म्हणजे ते, तो, ती. दॅटचा वापर जेव्हा वस्तू किंवा व्यक्ती लांब असते आणि एकवचनी असते तेव्हा दॅटचा वापर होतो. For example, that is a tree. ते एक झाड आहे. That is your bag. ती बॅग तुझी आहे. That girl is my sister. ती मुलगी माझी बहीण आहे. लक्षात ठेवा, वस्तू किंवा व्यक्ती दूर असतील आणि एकवचनी असतील तेव्हा दॅटचा उपयोग होतो. हा चार्ट लक्षात ठेवा. Next word is these. These म्हणजे हे किंवा हे सर्व. दीजचा वापर जेव्हा वस्तू जवळ असतात आणि अनेक वचनी असतात तेव्हा दीजचा वापर होतो. For example, these are my books. ही माझी पुस्तके आहेत. These are new chairs. या खुर्च्या नवीन आहेत. These girls are my classmates. या मुली माझ्या वर्गमैत्रिणी आहेत. लक्षात ठेवा, जेव्हा वस्तू किंवा व्यक्ती जवळ असतात त्याचबरोबर अनेक वचनी असतात तेव्हा दीजचा वापर होतो. Next word is those. Those म्हणजे ते किंवा त्या. दोजचा वापर जेव्हा वस्तू दूर असतात आणि अनेक वचनी असतात तेव्हा दोजचा वापर होतो. For example, those boys are playing cricket. ते मुले क्रिकेट खेळत आहेत. Those flowers are very beautiful. ती फुले खूप सुंदर आहेत. Those are my father's friends. ते माझ्या वडिलांचे मित्र आहेत. लक्षात ठेवा, दोजचा वापर दूरच्या वस्तू किंवा व्यक्तींसाठी केला जातो. Simple rule, near plus singular is equals to these, far plus singular is equals to that, near plus plural is equals to these, far plus plural is equals to those.
Repeat it with me. This is my book. That is your car. These are my friends. Those are mangoes. So guys, आता तुम्हाला this, that, these, दोजचा उपयोग कधी करायचा हे नीट समजले असेल. फक्त लक्षात ठेवा, वस्तू जवळ आहे की लांब आहे, एक आहे की अनेक आहेत. रोज प्रॅक्टिस करा, तुमचे इंग्रजी नक्कीच सुधारेल. व्हिडिओ कशी वाटली हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत question words in English, WH and how पासून सुरू होणारे शब्द. तोपर्यंत stay happy, keep learning, keep growing and thank you so much for watching.